खासदार बळवंत वानखडे, माजी आमदार प्रभुदास भिलावेकर, माजी खासदार अनंतराव गुढे एकावेळी एकाच ठिकाणी कसे? पाहूया पुढील काही मिनिटांमध्ये नेमकं घडतंय काय. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार, मी संकेत अपाले. माजी आमदार प्रभुदास भिलावेकर, माजी खासदार अनंतराव गुढे आणि खासदार बळवंत वानखडे एकावेळी एकाच ठिकाणी कसे? तर गेल्या 2 दिवसांपासून ओबीसी समाज बांधवांकडून काही मागण्यांना घेऊन चंद्रशेखर देशमुख आणि तुषार वाढवणकर हे प्रवीणजी पेटकर यांच्या नेतृत्वामध्ये उपोषण म्हणजेच अन्नत्याग आंदोलनाला त्यांनी सुरुवात केली आहे. आणि याच ओबीसी समाज बांधवांच्या उपोषणाला भेट देण्यासाठी माजी आमदार प्रभुदासजी भिलावेकर आणि माजी खासदार अनंतरावजी गुढे सोबतच खासदार बळवंत वानखडे हे या ठिकाणी दाखल झाले. यावेळी खासदार बळवंत वानखडे व माजी खासदार अनंतरावजी गुढे यांनी नेमकी काय भूमिका मांडली, पाहूया पुढील वृत्तांकांमध्ये.
आणि श्री तुषार वाढवणकर या दोघांनी या ओबीसीसाठी या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. वास्तविक ओबीसीला मिळालेलं जे आरक्षण आहे ते मंडळ आयोगातून मिळालेलं आरक्षण आहे. त्यासाठी मंडळ आयोग स्थापन झाला होता आणि समाजातल्या ज्या जाती या शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या मागास आहे याचा मंडळ आयोगानं अभ्यास करून संसदेमध्ये हे बिल ठेवण्यात आलं आणि संसदेनं हा कायदा पास केला. आणि संसदेनं हा कायदा पास केल्यानंतर यामध्ये अनेक जाती ज्या खेड्यापाड्यात गोरगरीब आहे त्या
उपोषण झालेलं आहे. आमची मुळातच स्पष्ट भूमिका आहे, काँग्रेसची म्हणा किंवा आमची म्हणा किंवा माझी वैयक्तिक सुद्धा स्पष्ट भूमिका आहे की मराठ्यांना आरक्षण जे आहे ते देण्यास आमचा विरोध नाही, परंतु कोटामधला वाटा काढून किंवा ओबीसीचा वाटा काढून किंवा ओबीसीमध्ये समाविष्ट करून या मुळातला तर ते नको म्हणून आम्ही स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. बाकी अनेक मागण्या आपल्या आहेत, त्या मागण्या ह्या आम्ही वारंवार ज्या त्या मागण्या तुमच्या त्या आमच्याही निगडीत आहेत, आमच्याही जवळच्या आहेत, त्याच्यामुळे त्याचा जो पाठपुरावा असतो तो पाठपुरावा आम्ही नेहमी सातत्यानं करत असतोच. येणाऱ्या काळात जी काही आंदोलनाची दिशा असेल ते आम्ही निश्चितच काँग्रेस पक्ष म्हणून आपल्या सोबत आहोत, कारण आम्ही त्या विचाराचे आहोत म्हणून काही अडचण राहणार नाही. मी या निमित्तानं आपलं जे उपोषण आहे त्या उपोषणास आणि जे शासन आहे, शासन आता आपल्या सगळ्यांना माहीत आहे, एकदम म्हणजे पहिले धर्माधर्मात वाद होता, आता जाती जातीत होऊन गेली. प्रत्येक जात ही प्रत्येक त्याची जाणीव करून दिली. महामंडळ स्थापन करून महामंडळाच्या नावानं प्रत्येक जातीचे महामंडळ दिले, पण
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.